नमस्कार बैलगाडी मालक. उद्या दिनांक सात बारा दोन हजार पंचवीस म्हणजे खटावचं एक जुनं पारंपरिक सात बाराचं मैदान, दुसरा बैल मैदान संपन्न होत आहे. व्हिडिओ थोडक्यात आहे. जे बैलगाडी मालक वडूज मार्गे बुरखोडीला म्हणजे फाटीवरती येणार आहेत, म्हणजे मायणीकडून किंवा आटपाडी विटा साईडनं किंवा खानापूर तालुका त्या साईडनं कोणी येणार आहेत, त्या बैलगाडी मालकाने सिद्धेश्वर कुरोली मार्गे बुरखोडी आणि बुरखोडीनं बुरखोडी फाटी यायचे. कारण वडूज ते खटाव रस्ता म्हणजे बुरखोडीपासून वडूज रोड मैत्री मॅरेथॉन म्हणून उद्या स्पर्धा आहे मॅरेथॉनची, तो रस्ता सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत बंद राहणार आहे. त्यामुळे त्या रस्त्याला वाहतूक नाही. तरी बैलगाडी मालकांना विनंती, आपण जर वडूज मार्गे येणार असाल, उदाहरणार्थ मायणी बाजूतनं किंवा आटपाडी साईड विटा बाजूनं, तर आपण वडूजमधून सिद्धेश्वर कुरोली मार्गे बुरकवडी आणि बुरकवडीनं फाटी यायचे. एवढाच व्हिडिओ बनवत होतो. बैलगाडी मालकांनी नोंद घ्या, वडूज ते भुरकवडी रोड सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत मॅरेथॉन असल्यामुळे बंद आहे. फक्त आपण वडूज मार्गे येताना सिद्धेश्वर कुरोलीहून बुरकोडी आणि बुरकोडीनं फाटीवरती यायचं आहे, ही विनंती आपल्याला. धन्यवाद.